Golden food recipes and व्लॉग्समध्ये आज आपण झटपट एक मिक्स खीर करतोय. तर त्याच्यासाठी दूध उकळत ठेवलं होतं एका बाजूला टोपामध्ये आणि दुसऱ्या बाजूला तव्यावरती मखाना चांगले भाजून घेतले. मखानासोबत एका कढईमध्ये थोडीशी बारीक शेव देखील एक चमचाभर तुपावरती भाजून घेतली. दूध उकळलं गेलं की त्याच्यामध्ये भाजून घेतलेले मखाना आणि थोडीशी तुपावरती परतून घेतलेली बारीक शेव या दुधामध्ये मिक्स करून घेऊयात. दूध बाहेर जाणार नाही, म्हणजे आपली ही खीर उतू जाणार नाही याची काळजी घ्यायची आपल्याला. मध्ये मध्ये चमच्याने हलवत राहायचं आहे, नाहीतर दूध पटकन टोपाच्या बाहेर जाऊ शकतं आणि आपली खीर उतू जाऊ शकते. तर ही खीर उतू जायच्या अगोदरच गॅस मी बारीक केला, कारण दूध उकळण्यासाठी आपण मध्यम गॅस ठेवला होता. तर आता मी मंद गॅस केलेला आहे आणि भाजून घेतलेले मखाना आणि थोड्याशा तुपावरती परतून घेतलेली जी शेव आपण याच्यामध्ये घातली, म्हणजे आज आपण बनवतोय मिक्स खीर, मखाना शेव मिक्स खीर आपण म्हणू शकतो किंवा शेव मखाना मिक्स खीर. तर शेवया आणि मखाना या दुधामध्ये चांगले शिजेपर्यंत आपल्याला मंद आचेवरती या खिरीला ढवळत राहायचं आहे मध्ये मध्ये, कारण स्टीलचा टोप आहे, तळाला खीर लागू शकते, म्हणून मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं आहे आणि मंद आचेवरती या खिरीला चांगलं आपल्याला शिजू द्यायचं आहे. जेवढी ही मखाना आणि शेवया या दुधामध्ये मंद आचेवरती जेवढे चांगल्या शिजतील तेवढीच ही खीर चवीला छान लागते आणि मस्त अशी घट्टसर होते. या दुधामध्ये आपण बिलकुल पाणी घातलेलं नाही, कारण पाणी घालून खीर तितकी चविष्ट लागत नाही जी दुधामध्येच बनवलेली खीर चविष्ट लागते. तर आता मंद आचेवरती आपली खीर उकळते आहे. मध्ये मध्ये या पद्धतीने चांगली ढवळून घेतली, म्हणजे जी साय येते ना तर ती त्याच्यामध्ये मिक्स होते, म्हणजेच वरून आपल्याला वेगळी क्रीम घालायची गरज नाही. साय म्हणजेच छान अशी क्रीम आपली या खिरीमध्येच तयार होते. तर याच्यामध्ये 2 अख्ख्या वेलची, हिरव्या वेलची मी या खिरीमध्ये टाकून दिलेल्या आहेत आणि वेलची आपण घातलेली आहे ती खीर आता आपली तयार झालेली आहे. मखाना आणि शेवया चांगल्या शिजलेल्या आहेत. 2 हिरव्या वेलची घातल्या आणि एक वाटीभर साखर की आपल्याला किती गोड खीर हवी आहे त्याचा अंदाज घेत तेवढ्या मापाची वाटीभर साखर मी या खिरीमध्ये घातलेली आहे. चांगली मिक्स करून घ्यायची खीर आणि आपल्याला घातलेली साखर चांगली विरघळेपर्यंत या खिरीला पुन्हा एकदा 2 मिनिट मंद आचेवरती शिजू द्यायची आहे. शेवया आणि मखाना तर चांगले शिजलेले आहेत. साखर विरघळून अजून एखादा 1.5 मिनिट खिरीला मंद आचेवरती शिजू द्यायचं. तुम्हाला हवे तर तुम्ही ड्रायफ्रूट देखील याच्यामध्ये घालू शकता. मी फक्त 2 हिरवी वेलची अख्ख्याच त्याच्यामध्ये घालून दिलेल्या आहेत, कारण मला करायची होती झटपट खीर आणि तीही मिक्स खीर खूप छान लागते चवीला. तर अशा पद्धतीने आपण अजून 1 मिनिटभर या खिरीला चांगलं शिजू देऊयात, म्हणजेच ती छान अशी घट्टसर होईल. जर तुमच्याकडे दूध कमी असेल तर तुम्ही मिल्क पावडरचा थोडा वापर करू शकता, पण आपण ही दुधामध्ये छान अशी मंद आचेवरती शिजू दिलेली आहे. तुम्ही बघू शकता छान अशी घट्टसर आपली मिक्स खीर तयार झालेली आहे, मखाना शेवयाची खीर. व्हिडिओ आवडल्यास please like, share, subscribe. Thank you.